नमस्कार. डॉक्टर श्रीराम गडकर या या आमच्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. अ, मी आता बारामती येथील तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयात आहे. आज अ, शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. माझ्यासोबत डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील संयुक्त जयंती समिती अ, समितीचे अ, कार्यवाह अ, संजय शेंडे सर आहेत. संजय शेंडे सर, अ, प्राध्यापक संजय शेंडे प्राध्यापक संजय शेंडे तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयाच्या कनिष्ठ विभागामध्ये कला व वाणिज्य विद्याशाखेचे समन्वयक आहेत, कनिष्ठ विभागाचे समन्वयक आहेत. गेल्या एकोणपन्नास वर्षांपासून बारामती येथं, बारामती आणि बारामतीच्या पंचक्रोशीमध्ये परिसरातील सर्व शाळा महाविद्यालय एकत्र येतात तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयाच्या नेतृत्वाखाली आणि गेल्या वीस वर्षांपासून अ, इथं वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन केलं जातं. माझ्या माहितीप्रमाणे गेल्या दोन तीन वर्षांपासून, याच्या आधी आगवणे सरांनी कार्यवाह म्हणून काम केलेलं आहे आणि गेल्या दोन तीन वर्षांपासून शेंडे सर आता कार्यवाह म्हणून काम करतायत. मी शेंडे सरांना विनंती करतो अ, की सर, हा जो सुंदर प्रवास आहे, हा जो उज्ज्वल प्रवास आहे तुमचा या संयुक्त जयंती समितीचा, या प्रवासाबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा. प्राध्यापक संजय शेंडे.
पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील संयुक्त जयंती समिती गेले एकोणपन्नास वर्षे एकोणपन्नास वर्षापासून खऱ्या अर्थानं संयुक्तरित्या कर्मवीर भाऊंची आणि ल- लक्ष्मी कर्मवीर अण्णांची आणि लक्ष्मीबाईंची कृतज्ञता सोहळा म्हणून खरं तर हा जयंती उत्सव आम्ही साजरा करत असतो.
एकोणपन्नास वर्ष, ग्रेट. कर्मवीर अण्णांची.
या जयंती उत्सवाच्या निमित्तानं बारामती आणि बारामती परिसरातील ज्या शाळा आणि महाविद्यालय त्यांना आम्ही खरं तर आमंत्रित करून एकत्रितरित्या हे संयोजन करत असतो आणि त्या अनेक शाळा महाविद्यालय पुढाकार घेत असतात.
तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय यासाठी पुढाकार घेतात.
मग रयत शिक्षण संस्थेचे आर्यन अगरवाल टेक्निकल हायस्कूल किंवा रयत शिक्षण संस्थेचे श्री छत्रपती शाहू हायस्कूल, आपल्या बारामती परिसरामधील एक नामांकित विद्यालय आपलं अ, विद्याप्रतिष्ठानचे कला विज्ञान वाणिज्य महाविद्यालय, या महाविद्यालयांचं विद्यालयांचं आम्हाला फार मोठं सहकार्य मिळत असतं.
व्हेरी गुड. हां,
आणि या सर्व महाविद्यालयाचे शाळांचे प्राचार्य प्रतिनिधी संयुक्त जयंती समितीच्या निमित्ताने आम्ही एकत्र येत असतो. बावीस सप्टेंबर हा खरं तर अण्णांचा अ, जयंती सोहळा अत्यंत दिमाखदार पद्धतीने आर्यन अगरवाल टेक्निकल हायस्कूल आणि श्री छत्रपती शाहू हायस्कूल या ठिकाणी त्या दिवशी आपण आयोजित करत असतो. त्यासाठी बावीस सप्टेंबरला आणि प्रमुख अतिथी म्हणून अति नामांकित अशा पाहुण्यांना आम- आपण आमंत्रित करत असतो.
बावीस सप्टेंबरला
तर त्यानिमित्ताने खरं तर मला असं सांगायला आवडेल की या वक्तृत्व स्पर्धेच्या पाठीमागं खरं तर विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची, लिहिण्याची, काहीतरी व्यक्त होण्याची भावना निर्माण व्हावी त्या हां आणि कर्मवीर अण्णांनी जी काय खऱ्या अर्थानं आपल्याला अं, शिक्षणाची गंगा पोहोचवली ग खेड्यापाड्यापर्यंत किंवा त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं खेड्या खेड्यातल्या विद्यार्थ्यांना अं,
त्यांना प्लॅटफॉर्म मिळावा, शिक्षण ज्ञानगंगा.
ज्ञानगंगाजी त्यांच्या पण पोहोचवण्याचं काम केलंय, ती खऱ्या अर्थानं अशी चालू राहावी.
होय.
आणि विद्यार्थ्यांनी आता प्राथमिक गट आहे आपल्याकडे पाचवी ते सातवी, माध्यमिक गट आहे आठवी ते दहावी, कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयीन गट आहे.
हं.
आणि दोन हजार पाच पासून या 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 दोन हजार पाच पासून ह्या स्पर्धा सुरू केल्या सर आपण.
खुला गट आहे. गेल्या वीस वर्षांपासून वक्तृत्व स्पर्धांचं आयोजन तुमच्या नेतृत्वाखाली होत आहे.
हां, वीस वर्षांपासून होत आहे,
तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयाच्या नेतृत्वाखाली होत आहे.
अगदी बरोबर. आणि दोन हजार नऊ पासून आपण खुल्या गटाचं त्यामध्ये असा एक विचार आला पुढं की आपण विद्यार्थ्यांसाठीच का अण्णांचे विचार व्यक्त करण्यासाठी आपला शिक्षक वर्ग पण उत्सुक आहे.
होय.
मग शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी समाजातला हा खोला, त्याला खोलाच आपण असा गट ठेवलेला आहे.
किंवा समाजातले कोणतेही घटक, समाजातला कोणताही घटक. होय, होय.
मग त्या खुल्या गटामध्ये असा कर्मचारी वर्ग किंवा कुठलाही शिक्षक, प्राध्यापक, कर्मचारी आपलं विचार त्यासाठी आपण एकच विषय देतो, अण्णांच्या जीवनावर आधारित, आणि त्यातून तो व्यक्त होतो.
हं.
हे विचार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावेत हीच खऱ्या अर्थाने एक महत्त्वाचा हेतू या स्पर्धेच्या पाठीमागचा आहे, संयोजनाच्या आणि आयोजनाच्या पाठीमागचा आहे.
धन्यवाद शेंडे सर. शेंडे सरांनी या स्पर्धेबद्दलची खूप चांगल्या प्रकारची आणि पार्श्वभूमी खूप चांगल्या प्रकारची विशद केली. गेली एकोणपन्नास वर्ष म्हणजे मोठा प्रवास आहे, प्रदीर्घ प्रवास आहे.
हो, एकोणपन्नास.
मी तुम्हाला असं सुचवतो की पुढच्या वर्षी हां
सर, या वर्षी या वर्षी कर्मवीर भाऊराव पाटलांचा एकशे सदोतीसावा जयंती उत्सव आहे आणि गेली एकोणपन्नास वर्षापासून संयुक्तरित्या हा ह्या जयंती उत्सव आपण साजरा करतोय.
हां हां
आणि याला व्यापक स्वरूप देण्यासाठी या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आणि विसावं वर्ष स्पर्धेचं आहे.
तर पुढच्या वर्षी हां होय होय सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करतोय.
पुढच्या वर्षी आपण सुवर्ण महोत्सव संयुक्त जयंती,
मी शेंडे सर आणि त्यांच्या टीमला, त्यांचं त्यांचं महाविद्यालय, त्यांची संस्था, त्यांचे प्राचार्य या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करतो. मी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या बारामतीमध्ये आलोय आणि गेल्या चौऱ्याण्णव पासून गेल्या तीस एक वर्षांपासून ही संयुक्त जयंती समिती याच्याशी मी अधूनमधून संबंधित आहे. मला ते जुने दिवस पण आठवतात. तर खूप चांगलं.
हा पूर्वी भगाटे सर म्हणून कार्यवाह होते, त्यानंतर आगवणे सर आले आणि गेल्या दोन वर्षांपासून आता हे माझ्याकडं.
हां हो का ते होय होय होय. मी आलो त्यावेळेला गांधी सर प्राचार्य होते आणि गेल्या काही वर्षांपासून मी आगवणे सरांसोबत सुद्धा काम केलेलं आहे आणि आता तुमच्यासोबत सुद्धा मी काम करतो आहे.
हो
तर कर्मवीरांच्या स्मृती जागवण्यासाठी, रयत माऊलीच्या स्मृती जागवण्यासाठी आणि महापुरुषांचा, महामानवांचा हा विचार जागर करण्यासाठी आणि नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयाच्या नेतृत्वाखाली हे जे काही पाऊल उचललेलं आहे हे स्तुत्य पाऊल आहे, स्तुत्य उपक्रम आहे.
जागा
या उपक्रमाचं आमच्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून मी मनापासून कौतुक कौतुक करतो.
या संयुक्त जयंती समितीचे अध्यक्ष म्हणून तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य हे या समितीचे अध्यक्ष राहतात.
हां, आणि आता जगताप सर, डॉ प्राचार्य डॉक्टर अविनाश जगताप या
डॉक्टर हा प्राचार्य डॉक्टर अविनाश जगताप सर या समितीचे अध्यक्ष आहेत.
अध्यक्ष आहे. याच्या आधी मुरुमकर सर होते आणि मी त्याच्या आधी गांधी सरांना पण अध्यक्षपदावर बघितलेलं आहे.
यांच्या मार्गदर्शनात बरोबर यांच्या मार्गदर्शनाखाली ही वाटचाल या ठिकाणी अशीच पुढे चालू आहे.
होय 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 होय.
आपलं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला मिळत असतं.
तर सरांनी खूप चांगल्या प्रकारची पार्श्वभूमी विशद केली. सरांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी इथं थांबतो.
तुळजाराम चतुरचंद महाविद्यालयाच्या परिसरातून कॅमेरा पर्सन आमची विद्यार्थिनी प्राध्यापिका स्नेहल कदम आणि आमच्या वसुंधरा वाहिनीची आर जे स्नेहल कदम यांच्यासहित बारामती. धन्यवाद.